सोलापुरात आता चक्क दूध पिणारा कोंबडा आलेला आहे. राजा नावाच्या या कोंबड्याला पाहण्यासाठी मोठी गर्दी होतीये. Solapur च्या सिद्धेश्वर कृषी प्रदर्शनामध्ये चक्क दूध पिणारा हा कोंबडा आढळून आलेला आहे. राजा असं त्याचं नाव आहे. वनराज क्रॉस जातीचा हा कोंबडा आहे. ज्या पद्धतीनं एखादा पैलवान त्याला खुराक दिली जाते, अगदी तशाच पद्धतीची या राजा नावाच्या कोंबड्याची खुराक आहे. हा कोंबडा दररोज सकाळी मका भरडा आणि भुसा खातो, तर दुपारी तांदूळ, गहू, बाजरी खातो आणि रात्रीच्या वेळेस भुसा तसंच शंभर मिलीमीटर दूध पितो.
शेतकऱ्यांना माहिती व्हावी किंवा शेतकऱ्यांना आपण कसं उत्पन्न घेऊ शकतो जास्त करून याची माहिती मिळावी म्हणून आपल्याला इथे निमंत्रित केलं गेलं. तर राजाचं खाद्य असं आहे की सकाळी त्याला मका भरडा, कोंबडी खाद्य आणि ज्वारी असते व संध्याकाळी संध्याकाळी आणि दुपारी त्याला दूध असतं व दुधाबरोबरच जे बाकीचं जे धान्य असेल, ज्वारी असेल, बाजरी असेल, तांदूळ असेल, ते त्याला आपण देतो. व दुधाची सुरुवात त्याची अशी झाली की मुक्त गोट्यामध्ये तो दोन तास मोकळा असतो सकाळचा आणि संध्याकाळचा. तर तो धार काढायच्या वेळी बादली जवळ जाऊन चोच मारण्याचा प्रयत्न करायचा. तेव्हापासून आम्ही त्याला सेपरेट दूध ठेवायला चालू केलेलं आहे.